तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News. नगर परिषद केंद्र व क्रीडा सांस्कृतिक महोत्सवात नगर परिषद लालबहादुर शास्त्री प्राथमिक शाळा ठरली चॅम्पियन. स्थानिक नगर परिषद सक्सेना प्राथमिक शाळा पवनी येथे 28 डिसेंबर 2024 रोजी नगर परिषद केंद्र व क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाचे बक्षीस वितरण समारंभ पार पडले. यामध्ये नगर परिषद लालबहादुर शास्त्री प्राथमिक शाळा ही चॅम्पियन ट्रॉफीची मानकरी ठरली. आयोजित स्पर्धेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ह्या 3 दिवसीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन पवनी येथील नगर परिषद सक्सेना प्राथमिक शाळेच्या भव्य प्रांगणात करण्यात आले होते. या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी माननीय अशोक गिरी सर, अशित प्राथमिक शाळा पवनी, तर प्रमुख अतिथी म्हणून राजू तुमसरे, केंद्र प्रमुख दौलत मसराम, केंद्र कार्यवाह मुख्याध्यापक प्रकाश ढवळे सर, अनिल चेटुले सर, राकेश भिस्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन विद्येची देवता माता सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन व हारार्पण करून करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या स्पर्धेत प्राथमिक गटातील मुले मुली कबड्डी, खो खो, 400 मीटर रिले, दौंड, लांब उडी, समूहगान व समूह नृत्य आदी स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात केंद्रातील सर्व नगर परिषद व खाजगी अशा एकूण 10 शाळांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेत सर्वात जास्त गुण मिळवणाऱ्या नगर परिषद लालबहादूर शास्त्री केंद्र प्राथमिक शाळेला चॅम्पियन ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. विजेत्या विद्यार्थ्यांना नायब तहसीलदार सुभद्रा धुर्वे मॅडम यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच अशोक गिरी सर यांनी अध्यक्षीय भाषणात खेळामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होतो असे मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्रप्रमुख राजू तुमसरे सरांनी करून 3 दिवसीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाची रूपरेषा सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका शिल्पा गजबे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षिका भारती चवडे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी केंद्र कार्यवाह दौलत मसराम सर, सहकार्यवाह संतोष चौफाडे सर, शाळेचे मुख्याध्यापक अनिल चेटुले सर, केंद्रातील समस्त मुख्याध्यापक, शिक्षक, क्रीडा व व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालकवर्ग, स्वयंसेवक तथा शालेय विद्यार्थी यांनी मोलाचे सहकार्य केले.
नगर परिषद प्राथमिक शालेय क्रीडा समिती नगर परिषद पवनीच्या वतीने 3 दिवसीय केंद्र क्रीडा संक्रम या नब सक्सेना प्राथमिक शाळेच्या प्रांगणात घेण्यात आले आणि त्यातला हा शेवटचा टप्पा म्हणजे बक्षीस वितरण आज दिनांक 28 डिसेंबर 2024ला नप सक्सेना प्राथमिक शाळेच्या प्रांगणात होत आहे. आजच्या बक्षीस वितरणाप्रसंगी बक्षीस वितरक म्हणून माननीय सुभद्राताई धुर्वे, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय पवनी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गिरी सर, सहाय्यक शिक्षक, अशित प्राथमिक शाळा पवनी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दौलत मसराम सर, कार्यवाह नप क्रीडा समिती पवनी. प्रमुख अतिथी माननीय प्रकाश ढवळे सर, मुख्याध्यापक नप महात्मा गांधी प्राथमिक शाळा पवनी. तसेच अनिल चटुले सर, मुख्याध्यापक, सक्सेना प्राथमिक शाळा पवनी. माननीय राकेश बिसने सर, मुख्याध्यापक, अशित प्राथमिक शाळा पवनी. या ठिकाणी 3 दिवसीय क्रीडा प्रतियोगितेनंतर आज शेवटचा दिवस म्हणजे बक्षीस वितरण. आजच्या या बक्षीस वितरण विद्यार्थ्यांना 3 दिवस खेळल्यानंतर या ठिकाणी 3 प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले: सांघिक, वैयक्तिक आणि सांस्कृतिक. वैयक्तिक सामन्यामध्ये 400 मीटर दौड, रिले, 100 मीटर दौड आणि लांब उडी. तसेच सांघिक खेळामध्ये कबड्डी आणि खो खो सामने घेण्यात आले. तर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नाटिका, समूह नृत्य आणि समूहगान यामध्ये जी संघ किंवा जी शाळा विजयी झाली त्यांना आज या ठिकाणी आपण बक्षीस देऊन त्यांना गौरविण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.